आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते आज 11 मार्च रोजी लातूर जिल्ह्यातील महत्त्वाचे नंबर असलेल्या मुक्तरंग मोबाईल डायरीचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी शुद्धी शुगरचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक विश्वांभर स्वामी, पत्रकार रामलिंग दत्तापुरे, प्राध्यापक अनिल चवळे, बालाजी तोरणे, त्रिशरण मोगावकर, शिवाजीराव गायकवाड, उदय गुंडिले, बालाजी पारेकर, महादेव महाजन, अनिल वाडकर, प्रकाश फुलारी, आशिष तोगरे, प्रकाश ससाने, अशोक सोनकांबळे, रमेश सुरनर आदीसह तालुक्यातील पत्रकार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार बाबासाहेब पाटील यांनी मुक्तरंग मोबाईल डायरीच्या उपक्रमाचे कौतुक केले. लातूर जिल्ह्यातील महत्त्वाचे नंबर या मोबाईल डायरीत आहेत. मोबाईलच्या युगात आपल्या मोबाईलमध्ये भरपूर नंबर असले तरी अडचणीच्या वेळी आपणास पाहिजे असलेला नंबर आपल्याकडे नसतो, तेव्हा ही डायरी आपल्या मदतीला येते. मागच्या 23 वर्षांपासून आपले सातत्य टिकून ठेवणारी ही डायरी सर्वांच्या अगदी महत्त्वाची आणि कामाची आहे. त्याबद्दल मुक्तरंग डायरीच्या प्रकाशनाचे संपादक महारुद्र मंगनाळे, पत्रकार दिनकर मद्देवार यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो, असे बाबासाहेब पाटील यांनी यावेळी म्हटले आहे.
News Maharashtra Today.